अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त लावण्यात आलेल्या बॅनर फाडल्याप्रकरणी लुंबिणी विहार कोपरगाव व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने धर्मगुरू महंते कश्यप यांच्या नेतृत्वाखाली जितेंद्र रंजूड प्रकाश दुशिंग विजय त्रिभुवन यांनी आज मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पासून विविध मागण्यांसाठी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या दोन्ही प्रकाराचा तपास स्थानिक गुन्हा शाखेकडे देण्यात यावा दोन्ही गुन्ह्यातील घटनेच्या दिवशी रात्री बारा ते सकाळी सहा वाजेपर्यंत या काळात सी व डम डाटाच्या आधारे तपास करण्यात यावा व छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द वापरणारे सिने अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्यावर अट्रोसिटी अॅक्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यास अटक करण्यात यावी अशा मागण्या उपोषणकर्त्यांनी सरकार व प्रशासनाकडे या के यावेळी केल्या आहेत यावेळी सकल आंबेडकरी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव आज कोपरगाव पोलीस स्टेशनच्या विरोधात म्हटलं तर हरकत नाही कारण चार तारखेची घटना आणि सात तारखेची घटना चार तारखेच्या घटना घडली त्यावेळेस प्रथम एक बोर्ड फाडला गेला होता संभाजी चौकामध्ये संभाजी महाराज चौकामध्ये आणि त्याच्यानंतर दोन दिवसांनी माता रामाईची जयंती होती म्हणून सगळेच दलित बांधवांनी असा विचार केला आज एक कोपरगाव बंद केलं तर दोन दिवसावरती सण आहे म्हणून एक शांतीच्या मार्गाने पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आणि त्याचा तपास पुरी पी आय ने तातडीने करावा अशी आम्ही सगळ्यांनी भूमिका त्या ठिकाणी मांडली त्याच्यानंतर सात तारखेला रमाई जयंती झाली आणि जयंतीच्या रात्रीच विसर्जन झाल्यानंतर मिरवणुकीच तर गौतम बँकेच्या अलीकडे जो भाग आहे या भागामध्ये तीन चार बोर्ड माता रामाईचे फ्लेक्स लावले होते आणि त्या फ्लेक्स वरती दार दार असे गाव म्हणजे वार केल्यासारखे ते फाडले गेलेले आमचं पोलीस प्रशासन असायला एवढं विनंती आहे का आम्ही जर तुम्हाला शांततेच्या मार्गाने चार तारखेला निवेदन देऊन सांगितलं होतं तर तुम्ही आता तपास वेळेवर करा आणि हा वेळेवर तपास जर झाला असता तो आरोपी पकडला गेला असता तर पुढचे चार बोर्ड फाडले नसते आणि परत समाज बांधवाच्या भावना दुखावल्या नसत्या म्हणून त्या दिवशी आम्ही कोपरगाव बंच ची हात दिली प्रथम ते मी व्यापारी महासंघाच कोपरगाव छोट मोठ्या व्यापाऱ्यांचे यांचे देखील यांनी आम्हाला साथ दिल्याबद्दल त्यांचे देखील आम्ही आभार मानतो आता आमची मागणी एवढीच आहे पोलीस प्रशासनानं जो कोणी आरोपी आहे तो समाजासमोर हजर करावा आमचे धर्मगुरु यांच्या समोर हजर करावा आणि समाजाला योग्य न्याय द्यावा अशी आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे चार तारखेची घटना आणि सात तारखेच्या रात्री झालेली घटना म्हणजे आठ तारखेच्या सकाळची या दोन्ही घटनेत फिरेली मी पोलीस प्रशासनाने त्याच्यानंतर कोकरा शहरात बंद झालं भंतीजीच्या याच्या विनंतीवरून आम्ही बंद मागा घेतला भंतीजींनी सर्व भीम सैनिकांना बहिण भगिनींना विनंती केली का पोलीस प्रशासनाला आपण वेळ दिला पाहिजे दोन दिवसाचा आणि त्या दोन दिवसात त्यांनी जर वेळ दिला आपल्याला आरोपी शोधून काढला तर आपण त्याच्याबद्दल थांबलो परंतु पोलीस प्रशासनाने कोणताही भतिजीला किंवा आम्हाला कोणत्याही भीमसेने निरोप न देता रविवारी प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना एक प्रकारच्या बातम्या दिल्या आणि त्यांनी असं दाखवलं का एक रूप न होता आमच्याकडे आय विटनेस आहे साक्षीदार आहे त्यांनी स्क्रिप्टेड पुरा उभा केलेला ती जी महिला आहे ती महिला आमच्या भागात राहते ती महिला आमच्यातली आहे ती महिलेला आमच्यातल्या नेत्यांची घर माहिती आहे ती आमच्याकडे नाही आता दुपारी पोलीस स्टेशनला कसं काय गेली आमचा संशय त्याच्यावर आमचा संशय पोलीस कोपरगाव पोलीस प्रशासनावर मथुरे साहेबांना माझा प्रश्न आहे का ती महिलेला कोपरगाव शहरातल्या आंबेडकरी चळवळीतला एकोणीस नेता ने माहिती ती आमच्याच भागात राहते जड बोट पाडला होता तिने शेजारी राहणार आमच्या माणसाकडे का गेली नाही ती दुपारी पोलीस स्टेशनला गेली ती दुपारी गेली म्हणजे पोलिसांनी उभा केलेला बनाव आणि तो बनाव जे हे दाखवता सीसीटीव्हीत तिथे कुठेही आरोपी काठीनी बोर्ड काढला ऍडिशनल एस पी होते डेप्युटी साहेब होते तिथं आम्ही मागणी केली पहिल्यांदी का तुम्ही रिक्रिएशन कर रिक्रिएशन करा मी फ्लेक्स बोर्ड लावतो माझा तो फाडून दाखवा तुम्ही त्यांनी जर ते दे ते ते आता म्हणता तसं करता येत नाही जर काठेनी बोर्ड फाडत असेल तर इथं भल्ला हॉस्पिटल समोरचा बोर्ड असा पाडलेला होता हातभार पाडलेला होता त्याच्या शेजारी सागर सागराएरचा बोर्ड होता तो उभा पाडलेला होता संभाजी महाराज पुतळाजवळचा प्रभाकर थोरात फोटोवर हे वार होता तो तिरका वार होता मग वेडा असा वार करणार आहे का याच्या माग कटाचा भाग आहे आमचं म्हणणं ते कारण तीन दिवसात घडलेल्या घटना आहे चार तारखेची घटना आम्ही का शांततेत घेतली होती त्याचं कारण सात तारखेला मातारामाईची जयंती होती माता रामाईन बाबासाहेब आमच्यासाठी तुम्ही जर ते रथ पाहिलं असेल तर त्याच्यावर उल्लेख आहे माय बाप आमच्या आई बापापेक्षा आम्ही हे दोघांना मानतो आणि ती जयंती शांततेत झाली पाहिजे होती पण सात तारखेनंतर भीमसैनिकांचा सा। क्रोध अनावर झाला रस्त्यावर उतरला आम्ही हे केलं दुसरी मागणी आम्ही एस पी केली होती का त्या चार तारीख आणि सात तारखेचा सा, मोबाईलचा सा डम डाटा घ्या डम डाटा घ्या सीडीआर घ्या त्यांनी सीडीआर घेतला नाही त्यांनी अगोदर आम्हाला सांगितले तीन दिवस लागता आता काल पी आय मथुरे साहेब म्हटले एकच कंपनीशी बोलणं आलेले आमचं म्हणजे हा पोलीस प्रशासन आरोपीला वाचवण्याचं काम करत आहे हा मोठ्या कटाचा भाग आहे कारण परभणीची घटना झाली त्याच्यानंतर इथे घटना आली भुसावळच्या माता रामाई जयंतीच्या निवडणुकीत सुद्धा दगडफेक झाली तर आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्याला काम सरकार माहितीच आहे मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस आर एस एस विचारधारे सरणीचा आहे आरएसएस विचार एस विचारसरणीचा मनुष्य कधी आंबेडकर चळवळीच्या मुवमेंटला चांगल्या दृष्टीने पाहत नाही तर त्यांना काय आंबेडकर चळवळी त्यांच्या दृष्टीने प्रतिस्पर्धी कारण आंबेडकरांचा विचार हा मानवतावादाचा विचार आहे आणि त्यांचा जो विचार जातीपुरता मर्यादित एका धर्मापुरता आहे म्हणून आमचा प्रशासनावर विश्वास नाही यांच्यावर दबाव मुख्यमंत्र्याचा आहे गृहमंत्र्याचा आहे या जोपर्यंत या घटनेतला मुख्य आरोपी किंवा यातला मास्टर माइंड शोधून काढत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही ना आम्ही काही जणांचे नाव दिलेले होते आमच्या कार्यकर्त्यांनी नाव दिले पण पोलीस प्रशासनाने त्यांच्यापर्यंत बातमी केली का त्या माणसाची नाव तुमची नाव सांगताय आम्ही नाव संशय दिलेले आम्हाला निश्चित संशय आम्ही सकाळपासून बसलोय अजूनही पोलीस प्रशासन आमच्यापर्यंत कोणी आलेलं नाही आम्ही भंतीजीच्या शब्दावर शनिवारी थांबलो होतो आमचे धर्मगुरु हे बाबासाहेबांनी आम्हाला त्या धामाच्या ओळखीत टाकलं त्यांचा मान राखणे आमचं कर्तव्य तुम्ही पाहिलं असेल मंत्री बोलल्यानंतर आमच्यातलं कोणीही बोललं नव्हतं आणि दुसरी गोष्ट राहुल सोलापूरकर जो छत्रपती शिवाजी महाराज बोलतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलतो तोही आर एस एस विचारधारेचा आहे त्याच्यावर गुन्हा करणार नाही मग देवेंद्र फडणवीस त्याला अटॅक झाली पाहिजे त्याच्यावर सिटी अॅक्ट खाली गुन्हा दाखल झाला पाहिजे हे आमची एक मागणी पण ह्या दोन्ही घटनेतला जो मास्टर माइंड आहे त्याला शोधून काढला जर पोलिसांनी पोलीस म्हणताना सुतावरून स्वर्ग गाठत मग इथं का गाठत नाही पोलीस प्रशासन इथं का मनोरुग्ण दाखवत आर एस एस विचारधारणी काल सांगितलं काल पुशासन पीआय मथुरे प्याय म्हटले माहिती का एकाच बोर्डाबाबत आम्हाला त्या येड्यावर संशय म्हणून दोन बोर्ड कोणी पाडले दोन बोर्ड कोणी पाडले घेतली नाही तर तुम्हाला सांगतो इथं मेलं तरी चालेल पण आम्ही इथून उठणार नाही आम्ही तिघाने समाजाच्या प्रतिनिधी म्हणून समाजाने आम्हाला आहे भंतीजीच्या नेतृत्वाखाली आम्ही उठणार नाही भंतीजी आमच्या वयाने ज्येष्ठ आहे त्यांचा मान सन्मान ठेवू पण आम्ही थी। तिथून हटणार नाही हा शब्द देतो गेल्या चार तारखेला मातारामाई यांचा एका समाज कंठकाने बोर्ड फाडला परंतु सात तारखेला मातारामाई जयंती असल्या कारणाने आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केली की जो कोण आरोपी असेल त्याला तुम्ही पकडून त्याच्यावरती कारवाई करा परंतु पोलिसांनी वेळीच दखल घेतली नाही आणि त्याची पुनरावृत्ती परत सात तारखेच्या रात्री झाली म्हणून मी सर्वप्रथम या पोलिस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि एक प्रमुख मागणी करतो आमचा एक संशय आहे की इथलचं कोपरगाव शहर पोलीस स्टेशन जे आहे ते त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतंय म्हणून हा जो तपास आहे हा, हा एल सी बीकडे देण्यात यावा कारण इथालचे जे पी आय असतील इथलचे जे कोणी पोलीस अधिकारी असतील हे एका मनोरुग्णाला पकडून त्याला आरोपी करण्याच काम करत आहे त्या मनोरुग्णावर अन्याय करण्याच काम करत आहे कारण मला तर वाटत इथालच्या पियायला मथुरे साहेबाला इथालचा जो बॅनर फाडणारा आरोपी आहे तो कदाचित माहिती असावा परंतु त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव आहे त्या दबाव ते त्या आरोपीचं नाव उघड करत नाही आणि समाजाची दिशाभूल करण्याचं काम हे इतालचे पी आय मथुरे साहेब करत आहे म्हणून समाजाच्या वतीनं मी मागणी करतो की मथुरे साहेबाला सुद्धा स आरोपी करावं कारण जर महत्वाचे जे आरोपी पकडले नाही तर या कोपरगाव शहरामध्ये जो जातीय सलोखा वर्षानुवर्ष टिकत आला तो टिकणार नाही म्हणून याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी इथलचे पालकमंत्री असन त्यांनी सुद्धा या घटनेची दखल घेऊन आम्हाला भीमसैनिकाला व इतरच्या समाज बांधवांना न्याय मिळवून द्यावा अशी मी विनंती करतो आणि या कोपरगाव पोलीस प्रशासनाचा मी तीव्र शब्द जाहीर निषेध